हॅलो एस्पिरंट्स, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. नोव्हेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे सामाजिक. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली न्यूज अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या देशातली आरोग्य व्यवस्था कशी आहे या संदर्भात एका संस्थेनं अहवाल जाहीर केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रति हजार लोकसंख्येच्या पाठीमागं बेड्सची संख्या किती असावी, डॉक्टरांची संख्या कशी असावी, आणखीन आपल्याला आरोग्य क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जर डेव्हलप करायचे असेल तर किती पैशांची आवश्यकता आहे, किंवा दुसऱ्या देशांच्या तुलनेमध्ये आपल्या देशाची व्यवस्था कशी आहे, ही सगळी आकडेवारी त्या ठिकाणी आहे. सो न्यूज काय आहे, देशातील आरोग्य व्यवस्थेबाबत हा एक अहवाल त्या ठिकाणी आहे. नाईट फ्रँक बेरकाडिया नावाची अमेरिकेतली संस्था आहे, त्यांनी देशातल्या आरोग्य व्यवस्थेचं ॲनालिसिस त्या ठिकाणी केले आणि त्यांना या अहवालामध्ये काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्या एक हजार लोकसंख्येच्या पाठीमागं जे काही रुग्णालयातील बेड्स आहेत त्यांची संख्या आहे वन पॉईंट थ्री. लक्षात ठेवा, महत्त्वाची गोष्ट आहे, आयोग प्रश्न विचारू शकतं की एक हजार लोकसंख्येच्या पाठीमागं देशामध्ये बेड्सची संख्या किती आहे, तर ती आहे वन पॉईंट थ्री. परंतु डब्ल्यू एच ओच्या नामांकनानुसार किंवा निकषांनुसार सर्वसाधारणपणे एक हजार लोकसंख्येच्या पाठीमागं तीन बेड्स असावेत. लक्षात ठेवा, जिथं आवश्यकता तीनची आहे तिथं आपल्या देशामध्ये वन पॉईंट थ्री त्या ठिकाणी आहे. याचा अर्थ आपल्या देशामध्ये प्रति एक हजार लोकसंख्येच्या पाठीमागं एक पॉईंट सात खाटांची तूट त्या ठिकाणी आहे. म्हणजे बरोबर आहे ना, one point three plus one point seven हे किती होतं, थ्री होतं. त्यामुळे प्रति लोकसंख्येच्या पाठीमागं आपल्याकडे आणखीन किती बेड कमी आहेत, वन पॉईंट सेवन आहेत. आणि ही जर तूट भरून काढायची असेल तर चोवीस लाख खाटांच्या आरोग्य सुविधा निर्माण करणं गरजेचं आहे. म्हणजे देशात अजून सुद्धा चोवीस लाख खाटांची संख्या कमी आहे आणि तेवढी भरून काढावी लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की देशामध्ये हजार लोकसंख्येच्या पाठीमागे डॉक्टरांचं प्रमाण किती आहे, झिरो पॉईंट नऊ. ओके, सो दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. बेड्सची लक्ष बेड्सची संख्या जी आहे ती वन पॉईंट थ्री आहे आणि डॉक्टरांची संख्या जी आहे ती त्या ठिकाणी झिरो पॉईंट नाईन इतकी आहे हजार लोकसंख्येच्या पाठीमागे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, देशात वैद्यकीय पर्यटनासाठी येणारे जे काही लोक आहेत त्यांची संख्या दहा तीस टक्क्यांनी वाढलेली आहे. बेसिकली ह्याचा अर्थ काय होतं, जर एखाद्या वेळेला तुम्ही ज्या देशामध्ये राहताय त्या देशामध्ये तशा प्रकारची आरोग्य सुविधा नसेल तर तुम्ही मेडिकल ट्रीटमेंटसाठी जेव्हा तुम्ही बाहेर जाता त्याला त्याला मेडिकल टुरिझम म्हटलं जातं किंवा वैद्यकीय पर्यटन म्हटलं जातं. सो भारतात येऊन उपचार करणाऱ्या परदेशी नागरिकांची संख्या ही तीस टक्क्यांनी वाढलेली आहे. वैद्यकीय पर्यटनामध्ये भारताचा जगात दहावा क्रमांक त्या ठिकाणी लागतो. ओके, येस, अशा काही गोष्टी त्या ठिकाणी आहेत. जगभरातील चित्र, हजार लोकसंख्येच्या पाठीमागे खाटा आणि हजार लोकसंख्येच्या पाठीमागे डॉक्टरांचं प्रमाण किती आहे.
तुलना बघूयात आपण. अमेरिकेमध्ये दोन पॉईंट नऊ इतक्या खाट बेड्स आहेत. ओके, ब्रिटनमध्ये टू दोन पॉईंट पाच आहेत, चीनमध्ये चार पॉईंट तीन आहेत. जपानमध्ये जर बघायला गेलं तर जपानमध्ये तुम्हाला लक्षात येईल की जपानमध्ये हजार लोकसंख्येच्या पाठीमागं तेरा बेड्स त्या ठिकाणी आहेत आणि हा आकडा फार मोठा त्या ठिकाणी आहे. भारतामध्ये हे प्रमाण आपण वन पॉईंट थ्री बघितलेलं आहे. ओके, अमेरिकेमध्ये एक हजार जणांमागे दोन पॉईंट सहा डॉक्टर आहे, चायनामध्ये पाच पॉईंट आठ आहे, चीनमध्ये दोन आहे आणि इकडं दोन पॉईंट पाच डॉक्टर्स आहेत. आणि भारताची तर आकडेवारी आपण बघितलं वन पॉईंट थ्री आणि one zero point nine. Okay, yes, आलं लक्षात सगळ्यांना. चलो, नंतर जे काही आदिवासी जमाती आहेत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारने एक योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे, रादर एक अभियान सुरू केलेलं आहे. त्या अधि अधि अभियानाचं नाव आहे पी एम जनमन अभियान. ओके, त्याला दुसऱ्या भाषेमध्ये पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय अभियान देखील म्हटलं जातं. सो मला असं वाटतं की आयोग प्रश्न विचारताना जर तुम्हाला हे स्टेटमेंट दिलं की पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय अभियान, तर तुम्हाला हे ऑटोमॅटिकली लक्षात येऊ शकतं की हे शेड्यूल्ड ट्राईब्स जे आहेत, आदिवासी जमाती आहेत, त्यांच्यासाठी आहेत. परंतु कदाचित जर हे दिलं की पी एम जनमन अभियान खालीपैकी कोणत्या घटकांसाठी सुरू केलेलं आहे, तर कदाचित आपल्याला येऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं, पी एम जनमन अभियान जे आहे ते आपले शेड्यूल्ड ट्राईब्स जे आहेत, अनुसूचित जमाती जे आहेत, त्या अनुसूचित जमातींसाठी किंवा आदिवासींसाठी सुरू केलेलं हे उपक्रम त्या ठिकाणी आहे. ह्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली खुंटी झारखंड या ठिकाणाहून. ह्यांचं निमित्त काय होतं तर पंधरा नोव्हेंबर जो बिरसा मुंडा यांची जयंती जी असतो, जो आपण जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. सो या जनजातीय गौरव दिवसानिमित्त पंतप्रधान खुंटी या ठिकाणी उपस्थित होते आणि तिथून त्यांनी या जनमन अभियानाची घोषणा त्या ठिकाणी केली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याच्यासाठी खर्च किती प्रस्तावित आहे बघा, चोवीस हजार कोटी इतका खर्च आहे. त्याच्यापैकी केंद्र सरकार देणार आहे पंधरा आणि उर्वरित राज्यांना आठ हजार रुपये खर्च, त्या ठिकाणी आठ हजार कोटी खर्च करायचा आहे. सो हे महत्त्वाचं आहे की जनमन अभियानासाठी एकूण किती रुपयांची तरतूद आहे. ओके, हे जी काही प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आहे, पी आय बीची न्यूज आहे, त्या पी आय बीमध्ये ह्या गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. ओके, सो आलं लक्षात सगळ्याला, चोवीस हजार कोटी आहे, पंधरा हजार केंद्र सरकारकडून आणि आठ हजार त्या ठिकाणी राज्यांकडून. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लाभार्थी कोण आहेत? ओके, अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील पंच्याहत्तर विशेषतः असुरक्षित आदिवासी समूह, आपण त्याला P V T G group म्हणतो, लक्षात ठेवा P V T G. So ह्याच्यामध्ये टार्गेट कुणाला करण्यात आलेलं आहे? अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये जे काही पंच्याहत्तर अतिशय असुरक्षित आदिवासी समूह आहेत त्यांना. ओके, सो लक्षात ठेवायचे, ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या, अठरा, पंच्याहत्तर आणि पी व्ही टी जी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं काय केलं जाणार आहे, केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयासह इतर नऊ मंत्रालय आणि यांच्या अकरा योजनांना एकाच छत्राखाली आणलं जाणार आहे. सो बेसिकली विविध मंत्रालयाच्या ज्या काही विविध योजना असतात लोकांना आवश्यक सोयी सुविधा पुरवठा करण्यासाठी, त्यासाठी ह्या नऊ मंत्रालयाच्या अकरा योजना ज्या आहेत त्या एकत्र केल्या जाणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून लोकांना सोयी सुविधा दिल्या जाणार आहेत. मग कुठल्या कुठल्या सोयी सुविधा या जनमन योजनेअंतर्गत आहेत बघा, तर कायमस्वरूपी घरे, रस्ते जोडणी, वीज कनेक्शन, पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा, फिरतं वैद्यकीय युनिट, वसतिगृहांची बांधणी, अंगणवाडींची सुविधा, कौशल्य विकास केंद्रे, बहुउद्देशीय केंद्रांचं बांधकाम, मोबाईल टॉवरची उभारणी, सौरप्रकाश योजना. सो बेसिकली काय केलं जाणार आहे तर असं जे काही पी व्ही टी जी आहेत, जे काही आदिवासी वस्ती पाडे त्या ठिकाणी आहे त्यांना त्या ठिकाणी घरं असेल, रस्ते असेल, मोबाईल कनेक्टिव्हिटी असेल, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी असेल, हे सगळं त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. सो केंद्रीय आयुष मंत्रालय त्या ठिकाणी काय करणार आहे, आयुष वेलनेस सेंटर उभारणार आहे. So what is AYUSH? Ayurveda, Yoga, Unani, Siddha आणि होमिओपॅथी हे जे काही भारताचे ट्रेडिशनल उपचार पद्धती आहे त्यांच्यासाठी डेडिकेटेड भारतामध्ये एक आयुष मंत्रालय आहे. आणि ऑब्व्हियसली आपल्याला शेड्यूल ट्राईब्समध्ये माहिती आहे की ह्या जुन्या ज्या काही पद्धती आहेत मेडिसिनल ट्रीटमेंट त्याचा वापर त्या ठिकाणी केला जातो. सो आयुष मंत्रालयाच्या तर्फे प्रत्येक ठिकाणी अशा आयुष वेलनेस सेंटर त्या ठिकाणी उभारले जातील. केंद्रीय कौशल्य आणि उद्योजकता, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाकडून कौशल्य आणि व्यावसायिक प्रशिक्षणाची सुविधा देखील त्या ठिकाणी दिली जाईल. सो बेसिकली काय आहे तर केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालय आणि इतर नऊ मंत्रालय त्यांच्या अकरा योजना एकत्र करतील आणि हे जे काही P V T G groups आहेत त्या ठिकाणी त्यांना आवश्यक सोयी सुविधा त्या ठिकाणी दिल्या जातील. ओके, येस, हे काही इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत त्याच्यामध्ये दिले बघा. ओके, सो हे जे काही P V T G mission आहे त्याच्याच अंतर्गत हे सुरू करण्यात आलेलं आहे. इथं इलेक्ट्रिसिटी असेल, रोड्स असतील, हाऊसिंग असेल, चोवीस हजार कोटी खर्च असेल, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ओके, सो आलं लक्षात सगळ्यांना. चलो नेक्स्ट, नंतर आहे हॉर्नबिल महोत्सव. ओके, सो लोकसत्ताला थोडं डिटेलमध्ये आलं होतं की हा हॉर्नबिल महोत्सव काय आहे, त्यामुळे जर रेफरन्स प्रश्न विचारताना प्रश्न काढणाऱ्यांनी जर अशा प्रकारे विचारला तर डिटेल माहिती असावं मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. सो बेसिकली हॉर्नबिल महोत्सव जो आहे तो नागालँडमध्ये साजरा केला जातो. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की प्रसिद्ध असा हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो, तर नागालँडमध्ये यावर्षी अमेरिका, जर्मनी आणि कोलंबिया हे त्या ठिकाणी पार्टनर कंट्री त्या ठिकाणी आहे. एक ते दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हा साजरा करण्यात आला. डिसेंबर दोन हजार मध्ये याची सुरुवात झालेली आहे. नागालँडमधील जे काही वांशिक गट आहे त्यांचा प्रतिनिधित्व करणारा सण आहे आणि ह्याला फेस्टिवल ऑफ फेस्टिवल्स असं देखील त्या ठिकाणी म्हणलं जातं. सो नागालँडमध्ये जेवढ्या कोवढ्या ट्रायबल जमाती आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करणारा हा हॉर्नबिल महोत्सव आहे. सो फार फेमस आहे, बरेच लोक त्या ठिकाणी जात असतात. ओके, सो वेगळी ओळख त्या ठिकाणी आहे. सो हॉर्नबिल महोत्सव नागालँड राज्याचा त्या ठिकाणी आहे. ओके, येस, चलो नंतर जसा हॉर्नबिल नागालँडमध्ये साजरा केला जातो तसा आणखीन काही राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे महोत्सव साजरे केले जातात. राज्यसेवेला किंवा कंबाईनला असे प्रश्न विचारत नाहीत, परंतु जे काही सरळ सेवा भरती वगैरे आहेत, पोलीस भरती वगैरे किंवा जे काही स्थानिक प्रशासनाकडून एक्झाम घेतले जातात तर असे प्रश्न विचारले जातात. सो कलिंगा साहित्य महोत्सव ओडिशामध्ये साजरा केला जातो. अर्रातू नावा चा जो फेस्टिवल आहे तो केरळमध्ये, बटुकम्मा जो आहे तो तेलंगणामध्ये, त्या ठिकाणी त्याला फ्लावर फेस्टिवल असं देखील म्हणतात. बनी जो आहे तो त्या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये आणि धिल्लो जो आहे तो त्या ठिकाणी गोवामध्ये साजरा केला जातो. सो बरेच आहेत. ओके, सो त्यातल्या त्यात हे पहिले तीन जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. ओके, बाकीचे एवढे महत्त्वाचे नाहीत, पण आयोग काही प्रश्न विचारू शकतो. ओके, येस. नंतर विविध राज्यांच्या कल्याणकारी योजना आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. पहिली अतिशय महत्त्वाची आहे, स्टार करून ठेवा, याच्यावर आयोग प्रश्न विचारू शकतं. योजनेचं नाव आहे जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना. ओके, नवी दिल्ली सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. सो बेसिकली कशासाठी, तर जे काही स्पर्धा परीक्षेची आणि इतर प्रवेश परीक्षांसाठी तयार करणारी जे काही schedule caste, schedule tribe, O B C आणि ई डब्ल्यू एस वर्गातील जे काही पात्र विद्यार्थी आहेत त्यांना मोफत कोचिंग त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. जसं भारत महाराष्ट्रामध्ये सारथी असेल, बार्टी असेल, या संस्थांच्या माध्यमातून विशिष्ट गटातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फ्री कोचिंग दिलं जातं. अगदी तशाच प्रकारे जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना नवी दिल्ली सरकारनं सुरू केलेली आहे, जिथं स्पर्धा परीक्षेची किंवा इतर प्रवेश परीक्षांची तयारी करणारी जी काही schedule caste, schedule tribes, O B C आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधली मुलं आहेत त्यांना फ्री कोचिंग त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. नंतर आहे अबुआ आवास योजना, जी झारखंड राज्य सरकारनं सुरू केलेली आहे, जिथं दारिद्र्य रेषेखालील जे काही जनता आहे त्यांना त्या ठिकाणी घरं बांधून दिली जाणार आहेत. नंतर डॉक्टर पुनीत राजकुमार हृदय ज्योती योजना कर्नाटक राज्य सरकारची. तुम्हाला पुनीत राजकुमार माहित असतील बघा, कर्नाटकमधले एक प्रसिद्ध अभिनेते होते. मागच्या वर्षी त्यांचं त्या ठिकाणी हार्ट अटॅकमुळे निधन झालेलं होतं आणि त्यांच्या नावावरूनच अशा प्रकारची एक योजना सुरू झालेली आहे, जिथं जे काही हार्ट पेशंट्स वगैरे आहेत त्यांना गव्हर्नमेंटकडून काही फायनान्शियल असिस्टन्स त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. ओके, येस, ह्या तीन योजना महत्त्वाच्या आहेत, त्यातल्या त्यात ही फार महत्त्वाची योजना त्या ठिकाणी आहे. ओके, येस. नंतर संक्षिप्त घडामोडी, पंतप्रधान जन आरोग्य योजना जी आहे, ओके, या योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड वाच डिस्ट्रीब्यूट केले जातात, त्याला आयुष्मान भारत असं देखील म्हणतात बघा. ओके, सो जनरली आपण आयुष्मान भारत म्हणतो, परंतु त्याचं पूर्ण नाव आहे पंतप्रधान जन आरोग्य योजना. सो याच्यामध्ये जे काही आयुष्मान कार्ड वितरित केले जातात त्याच्यामध्ये एक नंबरचं जे राज्य आहे मध्य प्रदेश आणि दोन नंबरला आपलं महाराष्ट्र, तीन नंबरला बिहार. पण पहिलं राज्य महत्त्वाचं आहे. पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेल्या आयुष्मान कार्डामध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य कुठलं आहे? मध्य प्रदेश. नंतर बघा, विद्यार्थ्यांना समान संधी मिळाव्यात यासाठी उत्तर प्रदेश सरकारने एक मोहीम सुरू केलेली आहे. त्याचं नाव आहे, इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा, every right for every children, प्रत्येक बालकासाठी प्रत्येक हक्क. ओके, सो आयोग हा प्रश्न विचारू शकतो. सो जनरल जेव्हा अशा योजना वगैरे असतात किंवा इनिशिएटिव्ह असतात तेव्हा तुम्हाला फक्त राज्याचं नाव लक्षात ठेवायचं आहे आणि त्या मोहिमेचं नाव काय आहे लक्षात ठेवायचं आहे. अदरवाईज ती कशासाठी सुरू झालेली आहे याच्या लेवलला आयोग प्रश्न विचारत नाही. नंतर दारूच्या दुकानासाठी महिलांना लायसन देण्याची घोषणा त्या ठिकाणी तेलंगणा राज्याने केलेली होती. सो विमेन एम्पॉवरमेंटचा काही मात्र वेगळा प्रकार दिसतोय की दारूचं दुकानं चालवा, आम्ही तुम्हाला लायसन देतो, काही काळजी करू नका. सो असं तेलंगणा सरकारने इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी घेतलेलं होतं. नंतर दोन हजार चोवीस पर्यंत डॉक्टरांना युनिक I D प्रदान करण्यासाठी एक राष्ट्रीय प्लॅटफॉर्म सुरू करण्यात येणार आहे इंडियन मेडिकल काउन्सिलकडून आणि त्या इंडियन मेडिकल काउन्सिलच्या या इनिशिएटिव्हचं नाव आहे one nation one registration. So लक्षात ठेवा, वन नेशन वन रजिस्ट्रेशन हा कोणासाठी प्रोग्राम आहे? डॉक्टरांसाठी. इथं काय केलं जाणार आहे, प्रत्येक डॉक्टरला एक युनिक I D दिलं जाणार आहे. जर तुम्ही पाठीमागच्या महिन्याच्या चालू घडामोडी बघितले असेल तर त्याच्यामध्ये मी अपार I D सांगितलं होता बघा, अपार I D. अपार I D कोणासाठी आहे? तर जे काही स्टुडंट्स आहेत त्या स्टुडंटसाठी अपार I D आहे. अगदी तशाच प्रकारे वन नेशन वन रजिस्ट्रेशन हा युनिक I D कोणासाठी असेल? देशातल्या डॉक्टरांना असेल आणि दोन हजार चोवीस पर्यंत देशातल्या सर्व डॉक्टरांना असा युनिक I D त्या ठिकाणी दिला जाईल. नंतर आयुर्वेदाचा अभ्यास करणारे जे काही लोक आहेत त्यांच्यामधल्या इनोव्हेशनला चालना देण्यासाठी केंद्रीय आयुष मंत्रालयानं एक इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे, त्याचं नाव आहे अग्नी. अग्नी म्हणजे आयुर्वेदा ज्ञान नैपुण्य इनिशिएटिव्ह. म्हणजे जनरली आयुर्वेदा क्षेत्रात काम करणारे जे लोक आहेत त्यांना काही नवीन कल्पना सुचत असतील तर गव्हर्नमेंटच्या केंद्रीय आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत केंद्रीय आयुर्वेद आयुर्वेद विज्ञान संशोधन परिषद आहे, त्यांनी अग्नी प्रोग्राम सुरू केले. मग आयोग काय प्रश्न विचारू शकतं की अग्नी उपक्रम कशासाठी आहे? तर आयुर्वेदासाठी आहे. एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. किंवा आयोग आणखी काय प्रश्न विचारू शकतं, कुणाचा उपक्रम आहे? तर तो आयुष मंत्रालयाचा त्या ठिकाणी आहे. नंतर सौर ऊर्जेवर चालणारी रामायण मिनी क्रूज, क्रूज म्हणजे बेसिकली आपण जहाज म्हणू शकतो. शरयू नदी जी आहे अयोध्याकाठी, तिथं हा रामायण मिनी क्रूज सुरू करण्यात आलेला आहे. नंतर Gyanodaya express college on wheels नावाचा उपक्रम जो आहे तो जम्मू काश्मीरने सुरू केलेला आहे. डिस्टन्स एज्युकेशनचा एक प्रकार त्या ठिकाणी आहे. नंतर स्वातंत्र्यापूर्वी ज्या काही राज्यात शाळा स्थापन झाल्या आहेत त्यांना हेरिटेज स्कूल किंवा वारसा शाळाचा दर्जा देण्याचा निर्णय अरुणाचल प्रदेशने घेतलेला आहे. सो हेरिटेज स्कूल कोणाचा इनिशिएटिव्ह आहे? त्या ठिकाणी अरुणाचल प्रदेशचा आहे. नंतर आणखीन असंच प्रकारचं एक इनिशिएटिव्ह अरुणाचल प्रदेशनं सुरू केलेलं आहे, त्याचं नाव आहे लेखकांच्या गावाची उभारणी. ओके, सो अरुणाचल प्रदेशनं सुरू केलेले आहे. सो बेसिकली लेखक असतील, कलाकार असतील, संशोधक असतील, सृजनशील व्यक्ती आहेत किंवा जे क्रिएटिव्ह आर्टिस्ट आहेत त्यांना पोषक वातावरण देण्यासाठी लेखकांच्या गावांची उभारणी करणारं राज्य अरुणाचल प्रदेश. सो आपण अरुणाचल प्रदेशमधल्या दोन गोष्टी बघितल्यात, अशा लगेच शॉर्ट्समध्ये गोष्टी लिहून ठेवायचं आहे. एक तर आपण बघितलं हेरिटेज स्कूल, ओके, जे काही स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेल्या शाळा आहेत त्यांना हेरिटेज स्कूलचा दर्जा दिला जाणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, लेखकांचं गाव. ओके, सो लेखकांचं गाव ही पण कोणाची संकल्पना आहे? अरुणाचल प्रदेशच्या त्या ठिकाणी आहे. सो आम्ही नोट्स प्रिपेअर करत असताना किंवा तुम्हाला प्रेझेंटेशन देत असताना पण लक्षात राहतील अशाच गोष्टींना प्रेझेंटेशन करत असतो. अरुणाचल प्रदेशमध्ये दुसरीकडे कुठं न घेता मी लगेच इथं काय घेतलंय, कंपॅरिझन करायला सोपं जावं किंवा परीक्षेत प्रश्न विचारला तर ते अनालिसिस करावं म्हणून. ओके, सो अरुणाचल प्रदेशचे दोन उपक्रम आपण बघितले, एक आहे हेरिटेज स्कूल आणि दुसरा आहे लेखकांच्या गावांची उभारणी. नंतर देशामध्ये कर्करोगाचं सर्वाधिक प्रमाण जे आहे ते मिझोरम राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. नंतर केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयानं एक पोर्टल सुरू केलेलं आहे, त्याचं नाव आहे आयना. सो बेसिकली इथं जे काही शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या स्वच्छेने त्या ठिकाणी काही डाटा त्याच्यावरती त्या पोर्टलवरती भरू शकतात. सो बेसिकली एवढ्या दोनच गोष्टी लक्षात ठेवा.
सो शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयानं आयना पोर्टल सुरू केले. सो बेसिकली जेव्हा पोर्टलवरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत तेव्हा संबंधित मंत्रालय त्यांनी त्या ठिकाणी विचारले आहे, कोणत्या मंत्रालयाचं हे पोर्टल त्या ठिकाणी आहे. नंतर अपंग किंवा डिसेबल्ड जे लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी दिल्ली विमानतळानं सनफ्लावर नावाचं इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नंतर आपल्याला माहित आहे की पंजाब राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं प्रमाण त्या ठिकाणी आहे. सो पंजाब राज्यानं अंमली पदार्थापासून राज्याला मुक्त करण्यासाठी होप नावाचे इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नंतर देशातलं तिसरं राष्ट्रीय वृद्धत्व केंद्र जे आहे ते उत्तर प्रदेशमध्ये स्थापन केलं जाणार आहे. नंतर आहे बघा जलजीवन मिशन अंतर्गत देशातील सत्तर टक्के ग्रामीण कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आलेली आहे. सो टॅप वॉटर कनेक्शनच्या माध्यमातून आतापर्यंत सत्तर टक्के लोकांना पाणी पुरवठा करण्यात आलेला आहे असं त्या ठिकाणी आकडेवारी आलेली आहे. नंतर केरळ आणि कर्नाटक नंतर तथ्य युनिट तपासणी तथ्य तपासणी युनिट स्थापन करणारं राज्य तामिळनाडू, फॅक्ट चेकिंग युनिट. बऱ्याच वेळेला काय असतं, बऱ्याच रुमर्स किंवा अफवा पसरत असतात, त्याच्यामुळे समाजामध्ये दुफळी वगैरे सम पडत असते. सो हे जे काही कोणी एखादं वाक्य केलं बोललेलं असेल किंवा एखादी घटना झालेली असेल तर ती खरी आहे का, का ह्याच्यामध्ये काही व्हिडिओ मॉर्फ केलेले आहेत, हे बघण्यासाठी त्या ठिकाणी असं एक फॅक्ट चेकिंग युनिट बसवले. पहिल्यांदा केरळ, नंतर कर्नाटक आणि नंतर तामिळनाडू. सो बेसिकली बघायला गेलं तर हे सगळे दक्षिणेकडचे राज्य त्या ठिकाणी आहे. नंतर भारताच्या हंगर प्रोजेक्टला निधी देणारा आणि उत्तराखंडमध्ये अन्न सुरक्षेला प्रोत्साहन देणारा देश नॉर्वे, या देशानं भारताचा जो काही हंगर प्रोजेक्ट आहे त्याला निधी दिलेला आहे. नंतर अबुरा अबुआ बीर दिशोम अभियान झारखंड राज्यानं सुरू केलेलं आहे. जो काही वनहक्क कायदा आहे त्या वनहक्क कायद्यानुसार व्यक्ती आणि समुदायाला जमिनीच्या हक्कांचं प्रमाणपत्र वितरित करण्यात येईल. सो जो काही फॉरेस्ट रिझर्व्ह ऍक्ट आहे किंवा जो वनहक्क कायदा आहे त्या वनहक्क कायद्यानुसार अबुआ बीर दिशोम अभियानांतर्गत त्या ठिकाणी झारखंड राज्यातील जे काही आदिवासी व्यक्ती आहेत किंवा समुदाय आहेत त्यांना हक्काच्या जमीनपत्रांचं त्या ठिकाणी प्रमाणपत्राचं वितरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. नंतर एक थोडा वेगळा मुद्दा त्या ठिकाणी आहे बघा, इथं मंत्रालय विचारलं तर तुम्हाला वेगळं वाटू शकतं. ओके, सो लिंग आधारित हिंसाचार जो आहे म्हणजे स्त्रियांना काही मारहाणीचे वगैरे प्रकार होतात त्याच्यासाठी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाने एक इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. सो बेसिकली सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत किंवा महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत ही योजना असेल असं वाटू शकतं, परंतु लिंग आधारित हिंसाचाराच्या विरोधात एक योजना सुरू झालेली आहे, मोहीम सुरू झालेली आहे, त्याचं दुसरी एडिशन आहे बघा. ओके, नई चेतना टू पॉईंट ओ. आणि हा आयोग प्रश्न विचारू शकतो, एक नई चेतना कोणासाठी आहे तर लिंग आधारित हिंसाचार बंद करण्यासाठी, किंवा ही कोणत्या मंत्रालयाची आहे तर केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाची आहे. आणि इथं तुम्हाला आयोगाला फसवायला खूप स्कोप त्या ठिकाणी आहे. जर तुम्हाला असं विचारलं की लिंग आधारित हिंसाचाराविरुद्ध नई चेतना मोहीम कोणत्या मंत्रालयाची आहे तर त्याच्यामध्ये पहिलाच ऑप्शन जर केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय असेल तर आपण कदाचित नाही म्हणू शकतो, कारण मग त्याच्यामध्ये पहिला विकास ऑप्शन महिला बाल विकास असू शकतो किंवा त्याच्या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी महिला बा सम सबलीकरण मंत्रालय जे आहे त्याची नावं त्या ठिकाणी असू शकतात. सो लक्षात ठेवा, नई चेतना मोहीम ग्रामीण विकास मंत्रालयाची आहे. नंतर केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि I I T Kanpur यांनी विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेला एक ऑनलाईन कोचिंग प्लॅटफॉर्म, त्याचं नाव आहे साथी, जिथं फ्री त्यांना ऑनलाईन एज्युकेशन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. साथी, साथी म्हणजे self assessment test and help for entrance exam. So basically ज्या काही एंट्रन्स एक्झाम आहे त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि I I T कानपूरचा हा साथी नावाचा उपक्रम त्या ठिकाणी आहे. नंतर महिलांवरील गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सुरक्षित कमांड सुरक्षित शहर कमांड केंद्र सुरू करणारं शहर आहे बेंगळुरू. इथं स्त्रियांबद्दल जे काही गुन्हे आहेत त्याच्याबद्दल फास्ट ट्रॅक बेसिसवर गुन्ह्यांचा तपासणी त्या ठिकाणी केली जाणार आहे. नंतर जे काही अंध व्यक्ती आहेत किंवा आपण त्याला दृष्टीहीन म्हणतो त्यांच्यासाठी खाद्यपदार्थावर क्यू आर कोड समाविष्ट करा यासाठी Food Safety and Standard Authority of इंडियानं त्या ठिकाणी रिकमेंडेशन केलेलं आहे. नंतर आपण काही महत्त्वाचे दिवस बघूयात. सात नोव्हेंबर हा राष्ट्रीय कर्करोग जागरूकता, नॅशनल कॅन्सर अवेअरनेस डे म्हणून साजरा केला जातो. नऊ नोव्हेंबर हा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस म्हणून साजरा केला जातो. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस, मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस. चौदा नोव्हेंबर राष्ट्रीय बाल दिवस म्हणून साजरा केला जातो, हे सगळ्यांना माहित आहे. दोन वर्षापासून हा दिवस साजरा केला जातो. आयोग ह्याच्यावरती प्रश्न विचारू शकतं की खालीलपैकी कोणता दिवस जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. आपण मगाशीच बघितलं जनमन योजनेअंतर्गत. ओके, पंधरा नोव्हेंबरला आदिवासी नेते बिरसा मुंडा यांचा हा जयंती त्या ठिकाणी आहे. सोळा नोव्हेंबर हा राष्ट्रीय पत्रकार दिवस असतो. चौदा नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय मधुमेह दिवस त्या ठिकाणी असतो. नंतर अठरा नोव्हेंबर हा बाललैंगिक शोषण प्रतिबंध दिवस त्या ठिकाणी असतो. एकोणीस नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय शौचालय दिवस किंवा आंतरराष्ट्रीय टॉयलेट डे म्हणून साजरा केला जातो. वीस नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, चौदा नोव्हेंबर हा राष्ट्रीय बाल दिवस आहे तर वीस नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय बाल दिवस आहे. For every child every right अशी त्या ठिकाणी त्याची थीम आहे. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठीचा दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. ओके, सो डेज आहेत जे आत्तापर्यंत तर आयोग विचारत नाही, परंतु काही सांगता येत नाही, भविष्यात विचारले जाऊ शकतात. चला, नेहमीप्रमाणे आपण एकदा क्विक रिव्हिजन करूया. बघूयात आपण काय काय महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी शिकलोय. सगळ्यात पहिल्यांदा बघितलं नाईट फ्रँक बेकार्डिया नावाची जी काही संस्था आहे त्यांनी देशाच्या आरोग्य व्यवस्थेबाबत काही आकडेवारी दिली आहे. त्याच्यामध्ये हजार लोकसंख्येच्या पाठीमागे बेड्सचं प्रमाण आहे वन पॉईंट थ्री, जे तीन इतकं असणं आवश्यक आहे, आणि डॉक्टरांची संख्या आहे झिरो पॉईंट नाईन. अजून वन पॉईंट सेवन बेड्सची तूट आहे आणि भरून काढण्यासाठी चोवीस लाख बेड्सची आपल्याला आवश्यकता त्या ठिकाणी आहे. नंतर वैद्यकीय पर्यटनासाठी येणाऱ्या भारतात येणाऱ्या नागरिकांची संख्या तीस टक्क्यांना वाढली आहे. भारताचा क्रमांक त्या ठिकाणी दहावा आहे. कंपॅरिझन करायचं असेल तर लक्षात येईल तुम्हाला अमेरिकेमध्ये आणि ब्रिटनमध्ये, चीनमध्ये, जपानमध्ये. जपान चांगलं लक्षात ठेवा, जपानमध्ये एक हजार जणांच्या पाकिटीमागं तेरा बेड्स त्या ठिकाणी आहे. नंतर जे काही P V T G group आहे त्यांच्यासाठी पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय अभियान सुरू केलेलं आहे. त्याला आपण पी एम जनमन योजना देखील म्हणतो. खुंटी या ठिकाणी त्याची घोषणा केली. निमित्त होतं पंधरा नोव्हेंबर, जो जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. चोवीस हजार कोटी इतका खर्च प्रस्तावित आहे, त्यातले पंधरा हजार कोटी केंद्र सरकारकडून दिले जाणार आहेत. अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील जे काही पंच्याहत्तर P V T G group आहे त्यांच्यासाठी योजना आहे. इथं बेसिकली काय केलं जाणार आहे, केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या सह जे काही नऊ मंत्रालय आहेत त्यांच्या अकरा योजना एकत्र करून त्यांना पायाभूत सुविधा त्या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये घरे असतील, रस्ते असेल, वीज असेल, पाणी पुरवठा असेल, वैद्यकीय सुविधा असतील, वसतिगृह असतील, अंगणवाडी असेल, कौशल्य विकास केंद्र असेल, मोबाईल टॉवर्स असतील, सौर प्रकाश योजना असेल. आयुष मंत्रालय आयुष वेलनेस सेंटर उभारणार आहे. केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय कौशल्य आणि व्यावसायिक प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध त्या ठिकाणी करून देणार आहे. हॉर्नबिल महोत्सव नागालँडमध्ये साजरा केला जातो. यावर्षी अमेरिका, जर्मनी आणि कोलंबिया त्याचे पार्टनर कंट्रीज होते. सर्व वंशी गटाचं प्रतिनिधित्व करणारा हा महोत्सव आहे. Festivals of festival festival of festivals अशी त्याची ओळख आहे. कलिंगा साहित्य महोत्सव ओडिशामध्ये असतो, अरातू केरळमध्ये असतो, बटुकामा तेलंगणामध्ये त्या ठिकाणी असतो. नंतर जय भीम मुख्यमंत्री प्रतिभा विकास योजना नवी दिल्लीमध्ये आहे, जिथं स्पर्धा परीक्षा किंवा इतर परीक्षांची तयारी करणारी जे काही S C, S T, O B C, त्याच्यानंतर तुमचे ई डब्ल्यू एस श्रेणीतील विद्यार्थी आहेत त्यांना मोफत कोचिंग दिले जाणार आहे. अबू आवास योजना झारखंडची आहे. डॉक्टर पुनीत राजकुमार हृदय ज्योती योजना कर्नाटक सरकारची त्या ठिकाणी आहे. नंतर पंतप्रधान जन आरोग्य योजनेत अंतर्गत वितरित करण्यात आलेल्या आयुष्यमान कार्डांच्या संख्येनुसार मध्य प्रदेश एक नंबरला आहे. विद्यार्थ्यांना समान संधी मिळाव्यात म्हणून उत्तर प्रदेशनं every child every right for every children नावाची मोहीम सुरू केलेली आहे. दारूच्या दुकानांना दुकानासाठी महिलांना परवाना देण्याची घोषणा तेलंगणा राज्य सरकारनं सुरू केलेली होती. नंतर दोन हजार चोवीस पर्यंत सर्व डॉक्टरांना युनिक I D प्रदान करण्यासाठी केंद्रीय राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेकडून किंवा इंडियन मेडिकल काउन्सिलकडून एक प्लॅटफॉर्म सुरू करण्यात येणार आहे, त्याचं नाव आहे वन नेशन वन रजिस्ट्रेशन. नंतर आहे आयुर्वेद अभ्यासासाठी अभ्यासकांसाठी अग्नी नावाचा उपक्रम आयुष मंत्रालयाने सुरू केलेला आहे. रामायण मिनी क्रूज शरयू नदीवर आहे. ज्ञानोदय एक्सप्रेस जम्मू काश्मीरचा उपक्रम त्या ठिकाणी आहे. नंतर अरुणाचल प्रदेशात दोन योजना आपण बघितल्या, एक आहे हेरिटेज स्कूल आणि दुसरा आहे लेखकांच्या गावांची उभारणी. नंतर कर्करोगाचं सर्वाधिक प्रमाण आहे मिझोरममध्ये. नंतर आयना नावाचं पोर्टल केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर व्यापार मंत्रालयाने सुरू केले. अपंग व्यक्तींना मदत करण्यासाठी दिल्ली विमानतळानं सनफ्लावर इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे. अंमली पदार्थांपासून पूर्ण मुक्त करण्यासाठी पंजाबनं होप इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये तिसरं राष्ट्रीय वृद्धत्व केंद्र उभारलं जाणार आहे. जलजीवन मिशन अंतर्गत देशातल्या सत्तर टक्के ग्रामीण कुटुंबांना नळ नळाच्या माध्यमातून पाणी पुरवठा करण्यात आलेला आहे. नंतर केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये फॅक्ट चेकिंग युनिट त्या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. अबुआ बीर दिशोम अभियान झारखंडचं आहे, ज्याच्यामध्ये वन हक्क कायद्यानुसार व्यक्ती आणि समुदायाला हक्काच्या जमिनीचे प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात येणार आहे. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयानं लिंग आधारित हिंसाचाराच्या विरोधात नई चेतना टू पॉईंट ओ नावाची मोहीम सुरू केलेली आहे. साथी नावाचा एक ऑनलाईन कोचिंग प्लॅटफॉर्म शिक्षण मंत्रालय आणि I I T कानपूरनं त्या ठिकाणी सुरू केलेला आहे.
नंतर सुरक्षित कमांड शहर कमांड केंद्र सुरू करणारं राज्य आहे, शहर आहे बेंगळुरू. सात नोव्हेंबर हा कर्करोग जागरूकता दिवस असतो. नऊ नोव्हेंबर आयुर्वेद दिवस असतो. अकरा नोव्हेंबर शिक्षण दिवस असतो. चौदा नोव्हेंबर राष्ट्रीय बाल दिवस असतो, सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. पंधरा नोव्हेंबर जनजातीय गौरव दिवस. ओके, चौदा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय मधुमेह दिवस असतो. अठरा नोव्हेंबर बाललैंगिक शोषण दिवस असतो. एकोणीस नोव्हेंबर शौचालय दिवस असतो. वीस नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय बाल दिवस असतो. या वर्षीची थीम चांगली लक्षात ठेवा, कारण या थीमवरून आपण यू पीचे इनिशिएटिव्ह पण त्या ठिकाणी बघितलं होतं बघा, for every child every right. Okay, पंचवीस नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय महिलांविरुद्ध हिंसाचाराच्या निर्मूलनाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.